शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
कोरोना कालावधीतील गोठवलेला महागाई भत्ता 6% व्याजासह कर्मचाऱ्यांना देण्याचे सर्वोच्च न्यायालयाने शासनाला दिले आदेश. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता गोठवता येणार नाही, त्यामुळे शासनाने न दिलेली संपूर्ण महागाई भत्त्याची थकबाकी 6% व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून हा प्रश्न कायदेशीररित्या सुटलेला आहे. आता केवळ राज्य व केंद्र सरकारने अंमलबजावणी करणे बाकी आहे, अशी माहिती याचिकाकर्त्या ज्येष्ठ विधिज्ञाकडून देण्यात आली. एका प्रसिद्धीसाठी दिलेल्या पत्रकात याचिकाकर्त्या ज्येष्ठ विधिज्ञांनी सांगितले की, कोरोना काळात केंद्र व राज्य सरकारने 1 जानेवारी 2020, 1 जुलै 2020 व 1 जानेवारी 2021पासून मिळणारे महागाई भत्ते गोठवले आहेत. त्यामुळे 1 जानेवारी 2020 पासून ते 30 जून 2021पर्यंत कोणतीही वाढ न मिळता फक्त 17% महागाई भत्ता मिळाला आहे. या काळात जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांना कम्प्युटेशन व पेन्शनमध्ये नुकसान झाले. इतर निवृत्त व सेवेतील कर्मचाऱ्यांना 11% दराने महागाई भत्ता मिळाला आणि 1 जुलै 2021पासून 28% महागाई भत्ता मिळणार आहे. मात्र जुनी थकबाकी मिळणार नव्हती. त्यामुळे या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. यावर न्यायमूर्ती एम. आर. शहा आणि न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या समक्ष सुनावणी झाली. महागाई भत्ता हा वेतनाचा, पेन्शनचा भाग आहे आणि त्याची वसुली ही अवैध आहे. तसेच यामुळे कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी व रजेचे नगदीकरण यामध्ये कर्मचाऱ्यांचा काहीही दोष नसताना त्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे वेतन व भत्ते गोठवण्याचे समर्थन होऊ शकत नाही. वेतन व पेन्शन हे कर्मचाऱ्यांचे हक्क असून ते कायदेशीर अधिकारात समाविष्ट होतात. सरकार वेतन व पेन्शन कायमस्वरूपी गोठवू शकत नाही, असे स्पष्ट करीत न्यायालयाने गोठवलेला महागाई भत्ता व्याजासह कर्मचाऱ्यांना देण्याचे आदेश दिले. यासंबंधी पुढील कारवाई करण्यासाठी केंद्रीय कर्मचारी संघटनेने 17 जुलै 2021 रोजी भारत सरकार कॅबिनेट सचिवांना पत्र दिले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून त्वरित अंमलबजावणीची अपेक्षा असून कर्मचारी संघटनांनी याचा पाठपुरावा करण्याची आवश्यकता असल्याचेही याचिकाकर्त्या वकिलांनी सांगितले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.